Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय शिक्षण मंडळाने घोषित केलेल्या दहावीच्या निकालामध्ये काशीबाई अग्रवाल Daryapur या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत सुयश संपादन केलं. यावर्षी या विद्यालयाचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के लागलेला असून संस्कृत विषयामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवून भूमिका गांजरे हिने शहाण्णव पूर्णांक साठ टक्के गुण प्राप्त करून केंद्रातून प्रथम येण्याचा मान पटकाविला आहे. यश वाकोडे त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण घेऊन द्वितीय, तर श्रेया मेश्राम हिने त्र्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण घेऊन विद्यालयामधून तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. अनुश्री वडदकर एक्क्याण्णव पूर्णांक वीस टक्के, जायना अलमास नव्वद पूर्णांक साठ टक्के, तुबा मिर्झा नव्वद पूर्णांक साठ टक्के, कौस्तुभ टाक नव्वद पूर्णांक चाळीस टक्के, तनिष्का रघुवंशी नव्वद पूर्णांक वीस टक्के, अब्दुल साद नव्वद टक्के, नेहा इंगळे एकोणनव्वद पूर्णांक ऐंशी टक्के, निषाद मोहोड एकोणनव्वद पूर्णांक ऐंशी टक्के, अंजली चौधरी एकोणनव्वद पूर्णांक ऐंशी टक्के, श्रावणी पाठक एकोणनव्वद पूर्णांक साठ टक्के, निदा तहरीम एकोणनव्वद पूर्णांक वीस टक्के, सोबिया सरबत अठ्ठ्याऐंशी पूर्णांक वीस टक्के, नबील मुसरत सत्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, फायजा रुमाना सत्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, श्रावणी वानखडे सत्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, तुब्बा महक शहाऐंशी पूर्णांक साठ टक्के, तन्वी माल्टे शहाऐंशी पूर्णांक चाळीस टक्के, अमृता वानखडे शहाऐंशी टक्के, परीक्षित फलके पंच्याऐंशी टक्के, ज्ञानेश्वरी कोळंबकर पंच्याऐंशी टक्के, लायबा फिरदोस पंच्याऐंशी टक्के, ओम शेळके पंच्याऐंशी टक्के, प्रज्वल आवारकर चौऱ्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, अर्जुन ठाकरे चौऱ्याऐंशी टक्के, साक्षी सुलताने त्र्याऐंशी पूर्णांक वीस टक्के, विशाल उमाळे त्र्याऐंशी टक्के, सुमेरा फातिमा ब्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, कादंबरी कदम ब्याऐंशी पूर्णांक वीस टक्के, तनुजा वरखडे ब्याऐंशी पूर्णांक वीस टक्के, दीपाली गारपवार एक्क्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, शिबा बहिरे एक्क्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, योगेश्वरी मुंडे एक्क्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, ऋषिकेश डांगे एक्क्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, मयुरी हाडोळे एक्क्याऐंशी पूर्णांक वीस टक्के, शिवम डांबरे एक्क्याऐंशी पूर्णांक वीस टक्के, सुबा सहेर ऐंशी पूर्णांक चाळीस टक्के आदी विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण होण्याचा बहुमान पटकाविला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब ठाकूर, उपाध्यक्ष शंकरराव माने, संस्थेचे कोषाध्यक्ष व Daryapur पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप देशमुख, सचिव हर्षराज देशमुख, प्राचार्य संध्या देशमुख, उपप्राचार्य निळकंठ बोरोळे, पर्यवेक्षक मोहम्मद अतहर, क्रीडा विभाग प्रमुख व संचालक मनोज देशमुख, राज्य आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षक प्रदीप लांडे, वर्गशिक्षिका स्वाती बोरोळे, प्रफुल्ल वाडेकर, ज्योती बडगर, वसुधा देशमुख व सर्व विषय शिक्षक तसेच विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी सर्वांचे कौतुक केले आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, Daryapur.